नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, अगदी तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, बरोबर आहे. आज बटाटे आणि बेसन पीठ वापरून ना अगदी पावसाळभर हेच बनवून खावं अशी रेसिपी करणार आहोत. परफेक्ट अशी रेसिपी दिलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं ना पाऊण कप इतके बटाटे घेतलेले आहेत. आता बटाटे हे खूपच मोठी आहेत, त्याच्यामुळे मी इथनं मधीतनं चिरून घेत आहे. पण बटाटे ना अगोदर स्वच्छ पाण्यातनं दोन ते तीन वेळा धुवून घेतलेले आहेत बरं का, कारण बटाट्याच्या वरती ना बरीच अशी माती धूळ असते, त्याच्यामुळे धुवून घ्यायचे. आता चिरलेली बटाटे सर्व आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता बटाटे शिजण्या इतपत ह्याच्यामध्ये पाणी पाणी घालायचं आहे. साधारण एक ग्लासभर इतकंच पाणी घालणार आहोत आपण, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं माहिती आहे का, बटाटा हा जास्त शिजला जातो, बटाटा जास्त पाणी पितं आणि ओलसर असा आपला बटाटा होतो म्हणून. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे बटाट्यांना पचक लागणार नाही, छान चविष्ट असं लागेल. आता ह्याच्यावरचं झाकण लावूया, शिट्टी लावूया आणि एक तीन शिट्ट्या काढूयात, म्हणजे बटाटा आपला जास्तसुद्धा शिजणार नाही. आता इथे एक बेसनचं मिश्रण करून घेऊयात. त्याच्यासाठी एक भांडं घेतलं आहे, एक कप इतकं सुरुवातीला बेसनचं पीठ घेतलं, ते चाळून घेऊयात. आणखीन एक बेसनचं पीठ कप घेणार आहे आणि चाळून घेणार आहे. एकूण दोन कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. बेसनचं पीठ हे चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे मिश्रण करणार आहे ना बेसनचं, ते एकदम स्मूथ असं होतं ना म्हणून, आणि छान एकसारखे अशी आपली हे मिश्रण होतं, त्याच्यामुळे बेसन पीठ चाळायला मात्र विसरायचं नाही. अगदी तुम्ही घरी बनवलेले मी बेसनचं पीठ असो किंवा विकत आणलेलं असो, दोन कप इतकं बेसनचं पीठ छान प्रकारे चाळून घेतलेलं आहे.
आता ह्याच्यात आपल्याला
घालायचं आहे चवीनुसार मीठ, साधारण एक पाव चमच इतकंच मीठ घालणार आहोत. आता मीठ ह्या पिठामध्ये मिसळून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याचं छान मिश्रण करणार आहे. आता एकूण किती पाणी लागलं तुम्हाला तर मी पुढे सांगतेच. तर सुरुवातीला एक कप भरून इतकं पाणी घातलेलं आहे घेतलेलं आहे. थोडं क थोडं करून घालूयात, म्हणजे ना ह्याच्या गुठळ्या होणार नाही. बघा, एक कप पाणी इतकं सुरुवातीला वापरलं आणि नंतर अर्धा कप इतकं घेतलेलं आहे, त्याच्यातलं आपण पाव कप सुरुवातीला घातलं. छान असं हे ह्या मिक्सरच्या मदतीने फेटून घेतलं. एकदम पाणी बिलकुलसुद्धा घालायचं नाही, नाहीतर हे मिश्रण पातळ होईल. नंतर बघा, अर्धा कप इतकं पाणी घेतलं होतं ना, त्याच्यातलं पाव कप इतकं पाणी उरलेलं आहे, म्हणजे एकूण सव्वा कप इतकं पाणी लागलेलं आहे. आता झाकण ठेवून हे बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण एक इथं वाटण तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा इतके हिरव्या मिरच्या, भरपूर असा लसूण, त्याचबरोबर भरपूर असा अद्रक बारीक तुकडे करून दीड चमचा इतकं धणे घेतलेले आहेत आणि पाणी न घालता मिक्सरला आपण भरड असं वाटून घेणार आहोत. बिलकुलसुद्धा याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. बघा, छान प्रकारे इथं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. अगदी तुम्ही कुटून घेतलात ना तरीसुद्धा चालेल.
ह्याची ना पेस्ट
पेस्ट करायची नाही बरं का, हे असं भरडच ठेवायचं आहे बघा. तोपर्यंत नाही ही बटाटीसुद्धा आपली छान प्रकारे शिजली गेलेली आहेत. मग ही थोडी बटाटी थंड झाली ना, मग आता आपण बटाट्याच्या वरचं सालं काढणार आहोत. बटाटी बघा जास्त शिजलेली नाहीत, थोडंच पाणी घालायचं आणि छान तीन ते चार शिटामध्ये आपली बटाटे शिजतात.
आता बघा तुम्हाला इथं वरून बघूनच समजत असेल, जर बटाटे जास्त शिजले ना तर बटाट्याचे तुकडे पडतात, तर आपली काही जास्त बटाटे शिजलेले नाहीत. आता सर्व बटाट्याच्या वरची सालं काढून घेतलेली आहेत. आता ही बटाटे आपण कुस्करून घेणार आहोत. तुम्हाला थोडक्यात अंदाज आलाच असेल आजच्या रेसिपीचा. तर आज आपण करत आहोत वडापाव. पावसाळा म्हटला तर बघा सर्वांच्याच आवडीचे ते म्हणजे वडापाव. तर आज परफेक्ट अशी तुम्हाला रेसिपी दिली. सर्व बटाटा हा मी कुस्करून हातानेच घेतलेला आहे. बरेच जण मॅशरने मॅशसुद्धा करून घेतात किंवा खिसून घेतात, पण शक्यतो करून बटाटा वडा करण्यासाठी ना बटाटा हा हातानेच कुस्करून घ्यायचा. आता आपण फोडणी देऊया. त्यासा त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, दोन पळी इतकं तेल घातलं, पाव चमच इतकी मोहरी घातली, पाव चमच इतकं हिंग घातलं. कढीपत्ता ना मी चिरून घातलेला आहे, म्हणजे ना त्याचा छान असा फ्लेवर उतरतो वड्यांमध्ये. आता छान प्रकारे ना आपण जे वाटण केलं ना ते घालून घेणार आहोत. आता थोडीशी हळद घालूया, साधारण पाव चमच इतकी. आता हे सर्व तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत, म्हणजे अद्रक लसूण मिरची ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घेणार आहोत. बटाटवडा करण्यासाठी बघा वडापाव गाड्यावर काय करतात माहिती आहे का, असा बराच असा ठेचा करून ठेवतात. मग उकडलेल्या बटाट्यामध्ये हा ठेचा घालून मिसळून घेतात. मी अगदी तसं केलं तरीसुद्धा चालेल, पण त्यांचं कसं जास्त प्रमाणामध्ये असतं ना म्हणून ते तसं करतात. आता इथं काय मी थोड्या प्रमाणामध्येच आपण घरगुती पद्धतीत हे वडापाव करतो. हे वडे थोड्या प्रमाणामध्ये करत असल्यामुळे हा मसाला मी कढईमध्येच करून घेत आहे. बघा कच्चापणा जाऊसपर्यंत साधारण एक ते दीड मिनटं परतून झालं की आपण जे उकडून कुस्करून घेतलेली बटाटे होती ना ते संपूर्ण घालून घेणार आहोत. उकडलेला एक बटाटा बघा तसाच राहिला होता कुस्करायचा, म्हणून इथं मी वरून कुस्करून घेत आहे. आतापर्यंत आपण मीठ नव्हतं घातलं बघा, तर आता चवीनुसार मीठ घालूया, साधारण एक पाऊण चमचा इतकं. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि आता सर्वांचा छान प्रकारे असं आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे बरं का. इथं आता तुम्ही गॅस बंद केलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे आपण जो मसाला केला तो बटाट्याला सर्वीकडे लागायला हवा असं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे बरं का. पावसाळा म्हणलं की आपल्याला बघा काहीतरी गरम गरम त्याच्यासोबत गरमागरम चहा असं काहीतरी हवं असतं. ह्याच्या अगोदर ना मी कुरकुरीत कांदा भजी, बटाटे भजी ह्याचा व्हिडिओ अपलोड केला, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, व्हिडिओ आपला व्हायरलमध्ये सुद्धा गेला. तसंच तुम्ही ह्या व्हिडिओलासुद्धा छान प्रेम द्या, कमेंट करून सांगा रेसिपी आवडली का नाही. मग आता बघा ही बटाट्याचा जो मसाला आहे ना छान प्रकारे झालेला आहे. आता तुम्हाला इथं बघून समजतच असेल, म्हणजे सर्व बाजूने हे छान प्रकारे मिसळून झालेलं आहे. आता खाली काढून घेतलं पूर्णपणे. आपल्याला हा बटाट्याचा मसाला केलेला नाही आहे ना तो थंड करून घ्यायचा आहे. गरम वडे ह्याचे करायचे नाही, थंड झाल्यानंतरच ह्याचे वडे करायचे नाही तर तेला गे तेलामध्ये गेल्यानंतर वडा हा फुटला जातो. आता बघा हे मी मसाला आहे ना बटाट्याचा ते पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण ह्याचे वडे करून घेऊयात. बऱ्याच ठिकाणी बघा वडा हा छोटा असतो, बऱ्याच ठिकाणी मोठा वडा ज्याला की जम्बो वडासुद्धा म्हणतात. अगदी तुम्हाला जसे आवडतात तसे वडे करू शकता. इथं जरा ही मी मध्यम साईज केले, अगदी जम्बो साईज म्हणाला तरीसुद्धा हरकत नाही बरं का, कारण घरी खाण्यासाठी केलेले आहेत त्याच्यामुळे मोठेच केले. जर तुम्हाला फूड बिझनेससाठी करायचे असतील तर थोडे छोट्या आकारामध्ये धरू शकता.
छान एकसारखे इथं वडे केलेले आहेत बघा. तर जे मी वडे केलेत ना ते चपटे केलेले आहेत बघा आणि छान एकसारखे. तुम्हाला जर गोल वडे आवडत असतील तसे केलात तरीसुद्धा चालेल.
आपण बघा
घेतलेले बटाटे जे होते ना ते पाऊण किलो घेतले होते, त्याच्यामध्ये एकोणीस ते वीस इतके वडे होतात. जे एका प्लेटमध्ये दोन वडापाव असतात त्याप्रमाणे ना दहा लोकांसाठी इथं आपलं हे प्रमाण झालेलं आहे. आता जे बेसनचं आपण मिश्रण अगोदर करून ठेवलं होतं, असं मिश्रण अगोदरच करून ठेवलं ना तर छान प्रकारे भिजलं जातं. ह्याच्यामध्ये चमचा टाकायचा आणि पाठीमागच्या बाजूने रेष मारून बघायचे, ती लगेच मुजली जात नाही. जे चमच्यावरती कसा एक थर येतो तसा वड्यावरती आपला एक बेसनचा थर यायला हवा, असं आपलं मिश्रण असावं. आता थोडासा एक चुटकीभर इतका सोडा घालून छान प्रकारे फेटून घेतलेला आहे बरं का. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक एक करून वडे टाकून आपण हे वडे तेलामध्ये सोडून देणार आहोत. आता बघा गॅसवरती कढईमध्ये अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल हे आपलं छान गरम असावं. तेल जर गरम नसेल तर तुमचा वडा ना हा तेलकट होईल, त्याच्यामुळे तेल चांगलं गरम असावं. जास्त कडकडीत गरमसुद्धा नसावं, नाहीतर ना वडा हा आपला लगेच लालसर असा होईल पण आतून मात्र भाजला जाणार नाही, कच्चा राहील त्याच्यामुळे. आता बघा बेसनचं जे मिश्रण केलं त्याच्यामुळे वडा घोळून ना असं आपण तेलामध्ये सोडून देणार आहोत. बरेच जण काटे चमच्याने सुद्धा वडा सोडतात, तुम्हाला ती पद्धत आवडत असेल त्या पद्धतीत सोडला तरीसुद्धा चालेल. आपण जे बेसनचं मिश्रण केलं ना त्याच्यामध्ये जरासुद्धा हळद वापरायची नाही. हळद वापरल्यामुळे ना वडा हा आपला लालसर रंगाचा होतो म्हणून. पण वडा बघा तेलामध्ये ज्यावेळेस सोडतो ना त्यावेळेस बाजूला बघा असा चुरा जो असतो ना तो छान असा तळून झाला की आपण काढून घेणार आहोत. चुरा आहे ना ह्याची आपण वडापावसोबत लाल सुकी चटणी खातात बघा त्याची ती करणार आहोत पुढे. वडे बघा मध्यम आचेवरती छान वरती लालसर रंग येऊसपर्यंत असे तळून घ्यायचे आहेत बरं का. वडा ज्यावेळेस तेलामध्ये टाकतो तेव्हा गॅस फास्ट ठेवायचा आणि नंतर वडे तळण्यासाठी गॅस बारीक ठेवून तळून घ्यायचं. ही महत्त्वाची टिप्स आहे बरं का. आता पावसाळा सुरू आहे मग नक्की हा बेत करून बघा. पण तुम्हाला जर असे साधे सोपे छान छान व्हिडिओ पाहायचे असतील तर मात्र आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील सुद्धा येणारे असेच व्हिडिओ छान छान तुम्हाला पाहायला मिळतील.
बघा बाकीचे सुद्धा आता मी ह्या पद्धतीने वडे तळून घेतलेले आहेत.
वडे बघा आता तुम्हाला बघून समजतच असेल अगदी रंगसुद्धा छान आलेला आहे. घरी केलेत कोण बोलेल का नाही ना, अगदी गाड्यावर जसे बनतात तसे आपल्या इथं वडे तयार झालेत. आता वडापाव म्हणलं की मिरच्या ह्या आल्याच नव्ह का, मिरच्यासुद्धा छान प्रकारे इथं तळून घेतलेल्या आहेत. मिरच्या ना एका डिशमध्ये काढून वरून थोडंसं आपण मीठ टाकूयात, म्हणजे का नाही छान प्रकारे मिरचीला मीठ लागलं जातं, गरम असतानाच लावायचं. आता बघा जे आपलं बेसनचं मिश्रण उरलेलं असतं का नाही ते तेलामध्ये असं चमच्याने सोडायचं, कारण ह्याची आपण करत आहोत लाल सुकी चटणी. बघा बरेच जणांना वडापावसोबत ही लाल लसणाची चटणी आवडते, तर आपण ती करणार आहोत. इथं वडे ना मी थोडेच करून घेतलेत, बाकीचे वडे जे आहेत ना ते बाजूला ठेवलेत, म्हणजे ज्यावेळेस मुलं संध्याकाळी घरी येतील ना त्यावेळेस संध्याकाळी त्यांना गरमागरम करून देईल.
म्हणजे घरामध्ये
थोडेच जण असल्यामुळे ना थोडेच वडे इथं करून घेतलेत, कारण वडापाव म्हटलं की गरमागरम असायला हवं, त्याशिवाय मजा नाही बरं का. आता बघा हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलं बरं का.
जरासुद्धा नरम असताना काढायचं नाही, नाहीतर न चटणी आपली ही ओलसर होईल, कुरकुरीत अशी होणार नाही. म्हणून छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. बघा ज्यावेळेस मी हातामध्ये चुरा करते तर असा चुरा व्हायला हवा. बघा जो चुरा होता तो सुद्धा आपण तेलामध्ये तळून घेतला तरीसुद्धा बिलकुल पण तेलकट झालेला नाही. सर्व चु चुराना थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतला. आता भरपूर असा म्हणजे सात ते आठ इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच इतकं मीठ, अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे. आता इथं मी रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घातले. तुमच्याकडे घरामध्ये जे लाल तिखट वापरताना ते वापरू शकता. आणि मिक्सरला भरड अशी चटणी करून घ्यायची. बघा ही तर लाल आपली ही सुकी चटणी. वेळा बघा वडापाव हा सर्वांना आवडतो.
चटणी तयार.
वडापाव खाण्यासाठी गाड्यावर जातात, पण ना तितकंसं खाणे योग्य नाही, कारण का ते त्याच त्याच तेलामध्ये तळतात. शिवाय ते तेल कोणतं वापरलं आहे आपल्याला माहीत नसतं, कोणत्या स्वरूपात केले तर आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामुळे मुलांना तुम्ही घरच्या घरी असे वडापाव बनवून देऊ शकता. काही नाही, अगदी करायला सोपे आहेत.
आता
बटाट्याचा मसाला करायचा आहे, त्याचबरोबर बेसनचं मिश्रण करून हे वडे तेलामध्ये तळून तर घ्यायचे आहेत. अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. बघा इथं मी तुम्हाला दाखवलाच, आता मोडूनसुद्धा दाखवते. आहा, वडा असावा तर असा.
जे एक.
एक जरी वडापाव खाल्ला तर पोट अगदी गरगरीत, शिवाय एक जरी वडा खाल्लात ना तरीसुद्धा मन तुमचं समाधान होईल. इतका छान चविष्ट होतं बरं का. मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून इथं नक्की करून बघा. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.